राज्य संपर्क प्रमुख प्रवीण भाऊ यांचा विषय झालाय दुसरा.
तर गावातला असेल मी घरीच जाऊन आणतो.
नाही, पहिलं नाव विचारायचं कसं आहे, आईच्या मोबाईलवरती call बिल करणं हे चुकीचं आहे ना.
होय.
मग तो त्यानं शिव दिली आणि ती आई ना ऐकली.
हा.
हा, मग त्या म्हणलं तू कोणाशी बोलतो, त्याचं बांध ठेव म्हणलं.
हा हा.
घ्या रितेश भाऊ लाईनवर.
हो, प्रवीण भाऊला call.
बोला ना घे.
हॅलो.
हा
ओम शेळके कुठं आहे?
मेकर.
कुठलं?
मेकर मेकर.
पण प्रवीण भाऊला call का केलता?
कोणते प्रवीण भाऊ?
तेच नंबर बरोबर आहे. तो मे कर म्हणता आणि तो मे करून ते बतावून बोलतो का मे करून बोलतो, ते त्यानं कट केला. ते म्हणतो प्रवीण भाऊला ओळखत नाही तुम्ही. म्हणा ते आमचे कोण, तुम्ही काय बोलायची पद्धत असते का असं?
नाही म्हणजे एक काम करा. हॅलो, एक मिनिट भाऊ, तुम्ही नंबर सांगा मला, मी कॉपी करून रितेश भाऊला सोडतो. एक मिनिट.
हा हा, तसं करा.
हा, घ्या 84.
एकच मिनिट झालं, थांबा एक मिनिट. अ रितेश भाऊ सोडले बघा.
हा.
बोला कोणाला?
कोण काय?
याच्यानंतर फोन नाही आला पाहिजे.
फोन नाही आला पाहिजे म्हणजे तुला काय कळतंय का? रांडेच्या कोणासंग बोलतोय? तुझ्या बुलढाण्यात तुझ्या आईच्या पुचीत बुलढाणा लवड्या. माहिती आहे तुला?
फोन करू.
माधुर तुझ्या आई काय धंदे
माझ्या घरचा फोन आहे तो, तू माझ्या घरचा फोन आहे तो, तू मला call करताय काय?
तुला नाही, तुझ्या आईला call करायचा होता का मादरचोत? आईच्या पुचीत बुल्ला घातला तुझ्या.
फोन आला ना, तू विचारतो, फोन आला ना मला. अरे लवड्या, तू सांग कुठे आहे ते सांग तू.
तुझ्या आईकडे आहे लवड्या. तुला माहित आहे का तू कोणाला शिव्या
मग तू फोन, मी प्रेमानं काय विचारतो पहिले का फोन लावू नका, घरचा फोन आहे माझ्या.
घरचा फोन आहे, मग घरच्या फोनवरनं दुसऱ्याला शिव्या कशा जातील मग? हा.
अरे तुझं नाव काय आहे?
मग तुमच्या नंबरवर रिपोर्ट टाकतो मग.
हा, टाक टाक.
हा.
तुम्हाला समजत नाही का? हा?
समजत नाही म्हणजे काय, तू कुणाला पण शिव्या देणार का?
म्हणजे
त्या संपर्क प्रमुखला कशाला शिव्या देणार तुझ्या नंबरवर ना?
झाड खाऊ.
मादरचोत चुतिया.
शिवाय तू या नंबरवर call करू, 17 call झाले नाही पाहिजे नंबरवर.
अरे 17 call म्हणजे तुझ्या नंबरवरनं दुसऱ्याला शिवी गेलती, त्यासाठी तुला
कोणाला दिली? तुला काय बोलताय तुझं?
अरे मला समजते दादा, विषय कसा आहे.
अरे बाबा, हा घरचा नंबर आहे, माझ्या ताईचा मोबाईल आहे. तुम्ही याच्यावर call करताय. ताईने माझ्याकडे आता फोन दिला म्हणजे नंबर फोन आला होता म्हणून मला.
काय साहेब, या नंबरवरून दुसऱ्याला शिवी गेलेली आहे ती, यासाठी call केलता.
तुम्ही विचारपूस करताय तर याच्यानंतर call नाही आला पाहिजे हो.
ए ओमकार शेळके, हॅलो, ऐक.
हॅलो.
तू जरा बाहेर रेंज मध्ये ये रे बाबा. ते एक मोबाईल
बाबा, मी नेटवर्क मध्ये आहे, फुल नेटवर्क मध्ये आहे मी.
अरे तू जरा बाहेर ये, ते एक नंबर सांगते, ते हाय का बघ तुझ्यात.
कोणता सांगा.
रितेश भाऊ नंबर सांगा ते.
ते प्रवीणचा का?
हा.
बरोबर.
एक मिनिट हा. हा सांगा. 87.
84 68.
84 68.
85.
85
3609.
32
3609.
09.
कानात काय घातले काय कोणास तुझ्या?
नाही आहे माझ्याकडे नंबर नाही आहे.
हे प्रवीण पाटीलचा नंबर आहे.
ए ऐक, एक मिनिट. ए रितेश भाऊ, एक मिनिट. हॅलो.
हा.
ते ओमकार शेळके, हॅलो.
हॅलो.
ते परवीनचा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये नाही, मग तुमचा मोबाईल नंबर त्याच्यापाशी कसा आला?
मला काय माहिती आहे?
मग कोण तुमच्या बायकोन फोन केलता त्याला?
त्याच्यानंतर फोन नाही आला पाहिजे हा?
नाही नाही, फोन आहे येणार. मी काय विचारलं तेवढं सांगायचं.
येणार. तुमच्या नंबरवरून call कसा येतो त्या माणसाला शिव्या देण्यासाठी?
हा, तुम्ही नाही लावला, नाही तुम्ही नाही लावला तर तुमची बायकोन लावला असेल ना?
हा? हा का घरातले कोण लावला?
हा, कोण फोन नाही उचलले, काय केलंय, कसं शिवी द्यायचं जरा तर काय आहे का नाही?
प्रमुखला call केलता तुम्ही, समजाय पाहिजे तुम्हाला.
हा?
शिव्या काय पण भाडका वगैरे असते जसे काय शिव्या द्यायला लायसन काढलं.
कुठे गेला तो?
काय गेलं लाईनवरनं पळून मादरचोद.
नाही.
बोललाय.